शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड आज आम्ही बार्शी तालुक्यातील बजरंग सोनवनी जे खासदार येडेश्वरी युनिट नंबर दोन कारखान्यावरती या ठिकाणी आलो आहोत या ठिकाणी आम्ही त्यांचा काटा तपासलेला आहे आम्ही आता सरकारच्या समोर राहणार नाही ना ना सरकार धाडपत्क नेमतोय जिथं काटा फळत आहे तिथं मी स्वतः होतो तिथं बबनराव शिंदे यांचा कारखाना फलटी आढळला तुम्ही त्या पथकातनं मला काढून टाकलं मी गोंधळ केल्यानंतर मी सरकारला जो सांगू इच्छितोय ही होती तुम्ही शेतकऱ्यांना काटा तपासायसाठी परमिशन द्या मी मागितली होती शेतकऱ्यांना तुम्ही डिक्लेअर करा ना तात्काळ त्या ठिकाणी बोट लावा प्रत्येक कारखान्याला आदेश काढत असा तुम्ही कुठेही काटा वजन करा आणि आमच्या कारखान्या उस मग लोक काठाना वजन करून घालतील आणि बंद होईल मी या ठिकाणी बजरंग सोनवणे यांना सांगू इच्छितोय तुम्ही विरोधी पक्षाचे खासदार आहेत इथं बार्शी तालुक्यामध्ये तीन हजारच्या पुढे सगळ्यांनी पहिली डिक्लेअर केली आणि तुम्ही मात्र अठ्ठावीसशे रुपये दर देता बजरंग सोनवणे शेतकऱ्याचा फुल काटल्यासारखं त्या लोकसभेमध्ये आहे आणि इथं मात्र शेतकऱ्यांना तुम्ही ऊस दर तीन हजार रुपये बाकीच्या सगळ्या कारखान्याप्रमाणे डिक्लेअर केला नाही तुमचा एवढा जे कारखाना आहे ज्यानं या तालुक्यामध्ये ऊस दर डिक्लेअर करायला महागार घेतली आणि दोनशे रुपये तुम्ही त्या ठिकाणी ऊस दर कमी डिक्लेअर केला तात्काळ तुम्ही पहिली तीन हजारच्या पुढे डिक्लेअर करा आणि अंतिम दर उसाला चार हजार द्या अन्यथा ही काय बीड नाही ही पश्चिम महाराष्ट्र आहे इथं लोक मारती एक गप्प बसत नाहीत तुमचे तिकडे खेळ काय बी चलत असल इथं तसली नाटकं करू नका उसाला दर तात्काळ डिक्लेअर करा पहिली उचल तीन हजार अंतिम दर चार हजार